फुले तेही सांगती कुसले, अंतःकरण बोधले संकल्पा न ये. अंतःकरण संकल्पा न ये ऐसे श्री गुरुने बोधिले. ठीक आहे. आपलं अंतःकरण पुन्हा संकल्प, संकल्प विकल्प थांबले म्हणजे कर्म थांबलं. आणि कर्म थांबणं हे दोनच बाबतीमध्ये शक्य होतं. एक अंतःकरण शुद्धीत शक्यता आहे आणि दुसरी त्याचाच पुढचा प्रकार म्हणून ब्रह्मज्ञानामध्ये कर्म करण्याची गरज राहते. अंतःकरण शुद्धीनंतर हेतुपूर्वक केलं गेलेलं कर्म नाही, सकाम कर्म नाही. कर्माची मर्यादा, ज्ञानाची मर्यादा. ज्ञान तिथून सुरू होईल, कुठपर्यंत नाही, आम्हाला ज्ञान जास्तीत जास्त मोक्षापर्यंत नेईल, बस संपलं, ज्ञानाची मर्यादा संपली. त्याच्या पुढं काही ज्ञान, मोक्ष प्राप्त झाल्यानंतरही मला काही जाणायचं शिल्लक राहिलं अशी अवस्था नाही ना महाराज. आता पुढं काही नाही, आता पुढं मिळवण्याचं काही नाही, जाणण्याचं काही नाही. बस एकदा जर आपण